यांनी आम्हाला आज या ठिकाणी गणपतीच्या आरतीच्या निमित्ताने बोलवलं, त्याबद्दल सर्वप्रथम चाळीचा गणपती आणि सूरज खंडाळे यांचं सगळे कुटुंबीय यांचं मी स्वतः, अमोलजी माने आणि शरीफ भैया तिघांच्या वतीने आम्ही खूप खूप आभार मानतो मनस्वी. मागच्या वर्षीपासून बाळांनो गणेश जयंतीच्या निमित्ताने मी इथं येतोय आणि दरवर्षी मला सूरज आग्रह करतात की मुलांना सांगा काहीतरी, मुलांशी बोला. मी म्हणलं बोलू. मागच्या वर्षी पण मी बोललो होतो 1-2 मिनिट, आजही 1-2 मिनिट तुम्हाला काही गोष्टी सांगतो. मला ज्या अनुभवायला आल्या त्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. त्यामुळं तुम्हाला त्यातून काय घ्यायचंय आणि काय सोडायचंय हे पण आपल्याला समजलं पाहिजे. आता तुम्ही सगळी शाळेत जाता हो की नाही? शाळेत जाणारी मुलं आहेत ना? याच्यामध्ये दहावीला कुणी आहे का? दहावीला एक मुलगी. आता ही आपले तुम्ही भाऊ म्हणता ना, भाऊ म्हणता सूरज भाऊंना. तर आता सूरज भाऊ अनेक कार्यक्रम आपल्या गणपतीच्या उत्सवानिमित्त भरवतात दरवर्षी, भरवतात ना? त्याच्यामध्ये काय काय भरवतात? चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, भाषण नाही म्हणायचं, काय म्हणायचं? वक्तृत्व स्पर्धा आहे की नाही? आणि काय भरवतात? डान्सच्या स्पर्धा आणि अनेक खेळ घेतात हो की नाही? आता हे कशासाठी करतात? त्यांचा काय त्याच्या मागचा उद्देश आहे करायचा? काय उद्देश असेल, तुम्हाला काय वाटतंय? मुलांना चांगलं वळण लागलं पाहिजे हो की नाही? चांगल्या सवयी लागल्या पाहिजेत, मुलांमध्ये प्रगल्भता आली पाहिजे, मुलं हुशार झाली पाहिजे हो की नाही? आता ह्यात फक्त सूरज भाऊंच्या घरातलीच मुलं आहेत का? आजूबाजूच्या असणाऱ्या सगळ्या इथल्या त्यांचे बांधव आहेत है की नाही? त्यांच्या कुटुंबातली सगळी तुम्ही मुलं आहेत ना? मग ही मुलं सगळी सुधारली पाहिजेत, मुलं हुशार झाली पाहिजेत, त्यांच्या पायावर भविष्यात उभा राहिली पाहिजे. हा चांगला भाव ठेवून सूरज भाऊ या ठिकाणी असे कार्यक्रम घेत आहेत आणि तुम्ही सगळी मुलं दरवर्षी त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करता, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा आता कसं आहे, आपलं ही वय वय असं आहे, वय ही घडण्याचं आणि बिघडण्याचं वय, बरोबर? लहानपण कसं असतं? लहानपण म्हणजे मातीच्या गोळ्यासारखी मुलं असतात, बरोबर आहे?
त्यांना आकार देईल तसं ती मुलं घडत जातात. एखादा मातीचा गोळा आपला कुंभार बांधवांनी ठेवला त्या जात्यावरती, तर त्याला जसा आकार देईल तसं ते मातीचा गोळ्याला आकार येत जातो. मग त्याचा एखादं गाडग तयार होईल, मडकं तयार होईल, पाणी ठेवायचा डेरा होईल, हे की नाही? किंवा सुंदर अशी गणेशाची मूर्ती तयार होईल, है की नाही? मग हे त्या व्यक्तीवर अवलंबून आहे की तो त्या असणाऱ्या मातीच्या गोळ्याचं काय करतोय. तर आता आपला कुंभार कोण आहे इथं? थोडक्यात तुमचे भाऊ म्हणजे आपले कुंभार आहेत ना इथं. काय म्हणता तुम्ही, मामा का भाऊ? मामा पण म्हणता. बर बर. मग आता मी काय म्हणू? भाऊ म्हणू.
<laughs>
तर भाऊ काय करतायत? कुंभाराचं काम करतायत ना, है की नाही? कुंभार असल्यासारखं तुम्हाला घडवायचा प्रयत्न करतायत.
नक्की.
तुम्ही चांगलं व्हावं, है की नाही? तुमच्या आयुष्यात मोठं व्हावं, मोठ्या मोठ्या पदांवरती गेलं पाहिजे. म्हणून तुमचा भाऊ इथं काम करतोय तुमच्यासाठी. तुमचा भाऊ, तुमचा मामा तळमळीनं काम करतोय. अनेक प्रश्न ते या ठिकाणी गणपतीच्या निमित्ताने तुमच्या पुढे उपस्थित करतायत. वक्तृत्व स्पर्धेसारखे स्पर्धा घेतायत, चित्रकला, म्हणजे तुमच्या कला मनामध्ये ज्या कला आहेत त्या कला बाहेर काढायचं काम हा आपला कुंभार म्हणजे सूरज भाऊ करतायत, है की नाही?
छान.
तुम्ही मोठं होऊन मोठ्या पदावर जावं म्हणून साठी सूरज भाऊ चांगले काम करतात. म्हणून बाळांनो, आपल्यासाठी आपला हा कुंभार भारी आहे, है ना? एक नंबर कुंभार आपल्याला मिळालेला आहे. असंच सगळ्यांनी सूरज भाऊंच्या पाठीशी उभा राहत आणि ते सांगताय, ते वाईट तुम्हाला काय सांगणार आहेत का? नाही. आता मी जवळपास 3-4 वर्षापासून त्यांच्या सोबत आहे. आज तागायत त्यांच्या तोंडातून मी कधी शिवी ऐकली नाही. आज तागायत त्यांच्या तोंडातून कुठला वाईट शब्द ऐकला नाही. म्हणजे हा माणूस तुम्हाला कधीच वाईट कुठल्या गोष्टी सांगणार नाही. म्हणून त्यांच्या सोबत राहताल ना तुम्ही? हा, त्यांच्या सोबत राहायचं. आता दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांनी स्पर्धेत भाग घेताय. भाग घेण्याच्या पूर्वी आता वक्तृत्व स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेण्याच्या पूर्वी वाचन केलं पाहिजे आधी स्वतः, बरोबर आहे ना?
हम्म.
आधी स्वतः वाचन केलं पाहिजे, मग ते लिहिलं पाहिजे आणि मग तुम्हाला पुढे स्टेजवरती येऊन बोलता येणार आहे. तुम्ही न अभ्यास करता, न तयारी करता परीक्षा दिली तर काय होणार आहे? नापास होणार आहे परीक्षेत. अभ्यास करून तयारी करून जर परीक्षेत आलं तर पहिला नंबर येईल का नाही तुमचा, आहे की नाही? आता आपण विषय निघाला म्हणून सांगतो, अण्णाभाऊसाठी किती दिवस शाळेत गेले? 1.5 दिवस. मग आता तुमचे कुटुंबीय, आता इथं कुटुंबीय सुद्धा सगळे उपस्थित आहेत, सगळेजण म्हणतील की अण्णाभाऊ 1.5 दिवस गेले तर मग माझं पोरग पण 1.5 दिवसच शाळेत जाईल, असं काय आहे का?
छान.
असं नाही, अण्णाभाऊ 1.5 दिवस शाळेत गेले पण साहित्यरत्न झाले की नाही? लोकशाहीर झाले. कसे झाले? या भारतामधला पहिला माणूस आहे अण्णाभाऊ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा कुठं गायला?
पवाडा.
रशियामध्ये. आहे की नाही? म्हणजे मुलं हुशार आहेत तुमची, उत्तर तुम्ही हुशार केलेत भाऊ.
हुशार आहेत राव, हुशार. हुशार गेले जाऊन.
प्रथम मायभू चरणा छत्रपती शिवबा चरणा असा पोवाडा सुरू केला अण्णाभाऊंनी. कुठं? रशियामध्ये. म्हणजे बघा, 1.5 दिवस शाळेत जाऊन 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य, 7 चित्रपट कथा आणि 1 प्रवास वर्णन, एवढी मोठी साहित्याची खाण कुणी निर्माण केली? अण्णाभाऊ साठेंनी निर्माण केली. मग अण्णाभाऊ साठेंचे किती पुस्तकं वाचली यांनी सांगा बरं तुम्ही मुलांनी यातल्या, किंवा मुलांच्या पालकांनी सांगा. वाचले का? नाही वाचले. मग शोकांतिका आहे ना आपली. ज्या माणसाने आपल्याला दिशा दिली, जगायचं कसं हे शिकवलं, त्या माणसाचं आपण एकही साहित्य वाचू नये, म्हणजे शोकांतिका आहे की नाही? मग आपण वाचलं पाहिजे. फकीरासारखी कादंबरी वाचा मुलांना, तुम्ही लहान आहे आणि आई वडिलांना पण माझी विनंती की आई वडिलांनी स्वतः आधी वाचा आणि मुलांसमोर ती फकीरा कादंबरी ठेवा. बघा मुलांमध्ये किती बदल घडेल. म्हणजे मी स्वतः वाचली फकीरासारखी कादंबरी, मला अक्षरशः माझ्या डोळ्यातून अश्रू आले की किती मोठ्या यातना वेदना त्या माणसाने भोगलेल्या त्याच्या आयुष्यामध्ये. आणि हे सगळं एवढं सांगायचं कारण म्हणजे जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला पुढे येऊन बोलता येणार आहे. ठीक आहे. शिवाजीराजेंनी ते एक तलवार असते फकीराच्या हातामध्ये, तर शेवटी अण्णाभाऊ लिहितात की फकीरा म्हणतो इंग्रजांना, ही तलवार माझ्या आजाला शिवाजी राजांनी दिलेली आहे, ती तलवार घेऊन माझा आजा कुणाशी लढला? मोगलांबरोबर लढला, शत्रूशी लढला, आणि तीच तलवार घेऊन मी आज तुमच्याशी लढतोय, असं वाक्य अण्णाभाऊंनी त्या फकीरा कादंबरीमध्ये टाकलंय. म्हणजे 1.5 दिवस शाळेत जाऊन अण्णाभाऊंनी किती कादंबऱ्या लिहिल्या? 35. मग आपण त्यातली एक कादंबरी 5वी पर्यंत आलो तरी वाचू नये, 10वी पर्यंत आलो तरी वाचू नये. मग ही खूप मोठी शोकांतिका आहे की नाही? दुःखदायक आहे का नाही? वाचलं पाहिजे. वाचलं तर आपल्या महापुरुषांचा इतिहास आपल्याला समजणार आहे. जाता जाता अण्णाभाऊंच्या कवितेतली मला फार आवडती ती कविता. मी दरवर्षी कुठं मला संधी मिळाली की अण्णाभाऊंची ती कवितेतले 2 ओळी का होईना, ती कवन आहे, खूप छान आहे. अण्णाभाऊ म्हणतात की जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव.
Yes, yes.
पुढं ऐका, पुढं काय म्हणतात अण्णाभाऊ, फार छान आहे. आता विषय निघाला म्हणून मला बोलावं लागणार आहे. अण्णाभाऊ म्हणतात की एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा पुढती. काय म्हणताय? एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा पुढती. एकत्र येत नाही आपण, आपल्या मन आपले अडचण आहे ती, काय येत नाही एकत्र, हा पण प्रश्न आहे मोठा. हा, आपण एकत्र जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आपली ताकद दिसणार नाही ना. एकत्र यायला शिका. अण्णाभाऊ सांगतेत म्हणल्यावर तुम्हाला ऐकावं लागेल का नाही? का नाही ऐकणार तुम्ही? ऐकणार आहे का नाही? हो का नाही? हा, मग काय सांगतायत? एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा पुढती, नव महाराष्ट्रा निर्मुन जगती, करी प्रगट निज नाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. असे त्या त्यांच्या असणाऱ्या आयुष्यामध्ये त्यांनी ज्या काही अनुभव घेतले ते अनुभव त्यांनी त्यांच्या कवितेतून आपल्या समोर मांडले.
नाही काय येतोय निघालोच आहे. झाली झाली.
आणि मला तुमच्याशी बोलायला थोडीशी संधी मिळाली, तुमच्या सूरज भाऊंनी दिली, त्याच्याबद्दल मी सूरज भाऊंचा खूप खूप आभारी आहे.
हो हो.
अमोल माने, शरीफ भाई आणि सगळे त्यांचे मंडळी इथं उपस्थित आहेत, त्यांच्या कुटुंबियाचे देखील आभार मानतो. आणि मोठे व्हा, IAS व्हा. आता इथं या परिसरात आम्ही खेळलेलो आहे लहानपणी, तुम्हाला नाही त्यांना पण नाही आठवणार, पण मी या परिसरामध्ये खेळलेलो आहे, फिरलेलो आहे. आमची आई इथं इथून गवताला जायची, आम्ही पण तुमच्यासारखेच गरीब कुटुंबातलीच मुलं आहे. आम्हाला पण काही नाही, आमची आई इथून गवताला जायची, आम्ही रडत रडत आईच्या मागे जायचो, मला तुझ्या बरोबर सोबत यायचंय म्हणून लहान असताना. तुम्ही तीच आमचं आहे, असं काही वेगळं नाही. आपण सगळे गरीब माणसं आहे, है ना? सकाळी काम केलं आपल्या आई वडिलांनी तर संध्याकाळी पोटाला भाकरी मिळणार आहे, अशी गरीब माणसं आहे आपण. त्याच्यामुळे आपल्याला लढाईसाठी काय शस्त्र आहे? लढाईसाठी अभ्यास करावा लागेल, शिकावं लागेल आणि शिकून IAS IPS व्हावं लागेल. आता इथला एखादा पोरगा IAS झाला तर किती अभिमानाची गोष्ट आहे ना, आहे की नाही? इथला एखादा पोरगा IPS झाला, मग ते IPS होणं म्हणजे काय? SP होणार, जिल्ह्याचा SP, अख्खा जिल्हा त्याच्या ताब्यात. IAS झाला तर कलेक्टर होणार, अख्खा जिल्हा त्याच्या ताब्यात. अशा मोठी स्वप्न बघा आणि आई वडिलांनी सुद्धा मोठी स्वप्न आपल्या पोरांना दाखवा. अजिबात पोरांना बाहेर वेडी वाकडं वळणं लागू नये. मुलांना खूप मुलं आता शिव्यान वगैरे देतात, पण आम्ही ऐकतो. आता तुमचा भाऊ एवढा मोठा आहे, भावाच्या तोंडातून मी कधी शिवी ऐकली नाही. हा, आणि लहान पोर आजची आपण बघतो लहान रस्त्याने शिव्या देत, कुठं कुणाला काय म्हण, हे संस्कार आपल्याला दिलेले नाहीयेत आणि हे संस्कार आपल्याला द्यायचे पण नाहीयेत. मुलांना घडवायचंय चांगलं, तर आपली ही मुलं मोठ्या मोठ्या पदांवर जातील. करणार ना मग तुम्ही अभ्यास? हा, चांगला अभ्यास करणार, वाचणार, पुस्तकं वाचणार ना? धन्यवाद. जय भीम, जय जय लहूजी, जय भारत.
तर एक दोन शब्द फक्त माने सर बोलतील. एक.